मंडळी नमस्कार. जून महिन्याची आज अठरा तारीख आणि सर्व ठिकाणी महाराष्ट्रात बराचसा बराचसा भाग हा पावसाने कव्हर केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू झाला आहे, काही ठिकाणी खूप चांगला पडतोय, काही ठिकाणी अजूनही थोडाफार कमी आहे. तर आज आपण आपलं फेसबुक live जे ठेवलं आहे त्याचा विषय आहे हळद लागवड. आणि हळद लागवडमधल्या काही दोन तीन मुद्द्यांचे आपण आज मांडणी करणार आहोत की कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला ह्या महिन्यात लक्षात ठेवण्यासारख्या आहेत किंवा काळजी घ्यायला हवी त्या गोष्टींची. तर आपण ते बघूया. त्याआधी आपण बघूया की आपली जी घरी लावलेली काळी हळद आहे तर ती आता सध्या किती वाढलेली आहे. दोन मिनिटं दाखवतो तुम्हाला. ही बघताय तुम्ही, त्या दिवशी आपण फेसबुक लाईव्हवर दाखवली होती हळद, त्यानंतरची आज ही किती वाढलेली आहे ते बघा. खूप चांगली वाढली आहे आणि जोर धरलाय. कारण आपण तुम्हाला सांगतोय यामध्ये बघा, आपण देशी गाईचं गोमूत्र आहे ते आपण देतोच आहोत. हे आपण गोमूत्र आणि बाकी सर्व औषधी ज्या जैविकरित्या आपण बनवलेल्या, म्हणजे आपण जे म्हणतो की ऑर्गॅनिक farming आपण प्रमोट करतो, तर ऑर्गॅनिक पद्धतीचंच आपण औषध सर्व देतोय. आणि हे फक्त एकदाच दिलंय, बाकी रेग्युलर आपलं पाणी चालू आहे, पावसाळी वातावरण. त्यानंतर ही इतकी वाढलेली आहे जून महिन्यातच, तर तुम्ही विचार करू शकता की ही अजून पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये किती वाढेल. त्यामुळे हे पोषक वातावरण आता हळदीला आहे. तुम्ही सुद्धा जर ह्या वर्षी लागवड करणार असाल तर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण आता एक दोन चार मिनिटामध्ये शक्य झालं तर आपण डिस्कस करूया. त्याआधी एकदा तुम्हाला दाखवतो आपल्याकडचं वातावरण, पोषक वातावरण जे मी म्हणतोय तर ते काय असतं. बघा, हे आमच्याकडचा रस्ता जरा काम निघाल्यामुळे खराब झालेला आहे, रस्त्याचं काम चालू असल्यामुळे. पण पावसाळी वातावरण, थंडावा वातावरणातला हा हळदीला चांगला पोषक आहे. जे थंड वातावरण आहे आणि हे पोषक वातावरण जे आता तयार झालंय, तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला हळद लागवडीसाठी खूप फायदेशीर आहेत. हळद तर तुम्ही बघताच आहात आपली, त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसतोय की वातावरणाचा फरक किती पडलेला आहे. तर आता आपण हळद लागवड ह्या महिन्यात जर तुम्ही करणार असाल किंवा करत असाल तर त्यासाठी जे महत्त्वाचे कुठचे मुद्दे आहेत ते आपण माहिती करून घेऊया. सर्वात आधी माती. तुम्हाला थोडासा तुम्हाला आवाज येईल मध्ये, कारण नॉईज येणार, आपण माईक आज वापरत नाहीये म्हणून.
तर महत्त्वाचा जमीन, मी तुम्हाला जे म्हटलं की हलकी ते मध्यम स्वरूपाची जमीन काळ्या हळदीला पोषक असते. त्याच्यामध्ये ती खूप चांगल्या पद्धतीने वाढते. पाण्याचा निचरा होणारी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा निचरा जर होत असेल त्या जमिनीमध्ये तर त्याने हळद खूप चांगली वाढते. हळद असेल, आलं असेल, हे जमिनीखाली वाढतं, त्यामुळे शक्यतो पाण्याचा निचरा होणारी जमीन असेल तर अशा ठिकाणी तुम्ही त्याची लागवड करा. आता आपण ही जी कुंडीमध्ये सुद्धा हळद लावलेली आहे ना, त्यामध्ये आपण पाण्याचा निचरा कसा व्यवस्थित होईल ह्याची म्हणजे आपण ह्याला थोडंसं पा माती भुसभुशीत करणं, जास्त न जाऊन देणं ह्याची काळजी आपण घेतो. त्यामुळे व्यवस्थित ती चांगल्या पद्धतीने कुंडीत सुद्धा वाढू शकते. ही काळजी तुम्हाला शेतात सुद्धा घ्यायची आहे. सोबत महत्त्वाचा जो पार्ट त्यानंतर येतो की जर तुम्ही खतं वापरणार असाल तर नांगरणी करता आंबोणी पेंड जर तुम्हाला मिळाली तर ती, किंवा सगळ्यात तो सुद्धा तुम्ही शेत फवारू शकता मातीमध्ये, किंवा लागवड केल्यानंतर नाही तर तुम्ही आपण जे गोमूत्रापासून किंवा बाकी सर्व जे जैविक खतं बनवतो तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही लिक्विड फॉर्ममध्ये जर बनवलात तर त्याचा सुद्धा खूप चांगला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे मला पर्सनल जर माझा अनुभव विचाराल तर मी तुम्हाला सांगेन की लागवड केल्याच्या नंतर दिवसानंतर तुम्ही किंवा वीस दिवसांनी जर तुम्ही जीवामृत फवारलं आणि जीवामृत जर दिलात तुम्ही मातीमध्ये तर त्याचा खूप चांगला रिझल्ट तुम्हाला पुढच्या दोन तीन दिवसामध्ये दिसेल. हा माझा पर्सनल अनुभव आहे. डिस्टर्बन्स असणार कारण आमची बिल्डिंग आहे रत्नागिरीतली आणि त्यामुळे आजूबाजूने गाड्या येत जात असतात. काय आहे इथे खाली बरं. जणांचा प्रश्न हा होताच आम्हाला की काळ्या हळदीचं बियाणं मिळेल का, तर यावर्षी बियाणं एप्रिल आणि मे मध्ये सर्व संपलंय. म्हणजे आम्हाला वर्ष काळ्या हळदी संदर्भातले आणि ह्या जूनच्या जवळपास या अठरा दिवसामध्ये बरेचसे फोन आले, बरेच फोन आले, पण त्यांना आम्ही देऊ शकलो नाही, कारण मार्च आणि एप्रिलमध्ये ज्यांच्या बुकिंग्स आलेल्या, म्हणजे आधी बुकिंग्स आलेल्या त्यांचं मार्च आणि एप्रिलमध्येच त्यांना आपण ते बियाणं पाठवून दिले. त्यामुळे शक्यतो ह्या वर्षी जे कोणी बुकिंग करतील त्यांना आम्ही तेच म्हणतोय की फेब्रुवारी नंतर तुम्ही फोन करा. आपले जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांकडून आपण ते बियाणं घेतो आणि तुम्हाला ते पोहोचवतो. याच्यामध्ये आपला पर्सनल जास्त काही मोठा फायदा नसतो, फक्त आपण जे काही तुम्हाला कनेक्ट करून देतो त्यामध्ये आपलं छोटंसं काही मानधन असतं ते आपण ॲड करतो आणि मग आपण तुम्हाला ते पोहोचवतो. आपल्याकडे स्वतःकडे सुद्धा हळद असते, ती सुद्धा आपण तुमच्याकडे पोहोचवून देतो. तर अशा पद्धतीने ही सुद्धा आपण जी हळद तुम्हाला समोर दिसते ही हळद सुद्धा आपण दोन वर्षापूर्वी घेतली होती आणि ती आता आपल्याकडे घरी आपण लागवड करायला म्हणून आणि आपल्याला रिझल्ट दाखवायचे, प्रयोग करायचे त्यासाठी म्हणून आपण ही ठेवलेली आहे. आणि ही हळद आपण ह्यावर्षी काढली नाही शेतातून, कारण बऱ्याच जणांचे असेही प्रश्न असतात की हळद जर शेतातून नाही काढली तर ती कशी होते किंवा त्याचं काय होऊ शकतं किंवा ती परत वाढेल का, तर ह्याचं तुम्हाला चांगलं हे उदाहरण दिसतं की किती चांगली ती वाढली आहे आणि अजून ती खूप चांगल्या पद्धतीने वाढेल. बाकी आजचा live तर तुम्ही आता हे बघताय, खूप छोटीशी माहिती आपण सांगितली आहे, जास्त आपण ह्यावर चर्चा नाही केली आहे. पण जर कोणाला ह्याबद्दल डिटेल माहिती हवी असेल की माती कशी असावी, पाण्याचं नियोजन आणि खतांचं नियोजन कशा पद्धतीने करावं किंवा कोणती खतं आणि कधी द्यावीत, हे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण त्यावर एक डिटेल व्हिडिओ नक्कीच बनवू. ओके, तर आजचा live आपण थांबवूया, कारण खरं तर लवकर करायचं होतं पण पाऊस अचानक सुरू झाल्यामुळे आपल्याला ते थांबायला लागलं आणि आताही आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे आपण आजचा live थांबवूया. तुम्हाला हा live कसा वाटला, यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील काळ्या हळदीबद्दल किंवा नेहमीच्या हळदीबद्दल सुद्धा लागवडी संदर्भात, तर तुम्ही आम्हाला ते नक्की विचारा. आपण त्याचा व्हिडिओ बनवून उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. येतोय पुन्हा एकदा हळद शेवटच्यात आपण दाखवूया लाईव्हमध्ये आणि आपण आपला live थांबवूया.